Navi Mumbai तील एपीएमसी बाजारात Himachal प्रदेश आणि काश्मीरचे सफरचंद दाखल झाले असून 22 किलोच्या पेटीला 2 ते 2,500 रुपयांचा दर असून काश्मीरचा सफरचंद 14 किलोच्या पेटीला 1 ते 1400 रुपयांनी विकला जातो. आवक चांगली असल्याने दर काहीसे कमी असून पुढील काळात आणखी घसरणार असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर यावेळी काही प्रमाणात देशाबाहेरील येणारे सफरचंद आणि देशी सफरचंदमध्ये देशी सफरचंद स्वस्त असल्याचेही व्यापारी सांगत आहेत. पुढील काही काळात देशाबाहेरील सफरचंद दाखल होणार असून दरात घसरण होणार आहे. त्यामुळे सफरचंद व्यापारी काय म्हणाले आहेत आपण पाहूयात.
सध्या हिमाचलचे ॲपल आहेत चालू आणि थोडं काश्मीर पण चालू झालंय. हिमाचलच्या पेट्या आहेत या साधारण 22-23 किलोची पेटी आहे. आता बाजार थोडा डाऊन झाला. सुरुवातीला ही 22-23 किलोची पेटी 3-3.5 हजार रुपयाला होती. आता 2000पासून 2500 रुपयापर्यंत मिळते. एकदम चांगले A1 क्वालिटीचे ॲपल मिळतात. काश्मीर आता चालू झालंय. काश्मीरची पॅकिंग वेगळी असते. काश्मीर साधारण 14 ते 16 किलोची पॅकिंग असते. त्याचा रेट आहे 1000 रुपयापासून 1400 रुपये किलो पेटीचा, 1000 ते 1400 रुपये. कमी आता आवक ॲपलची जरा जास्त आहे. ह्या पिरियडला आपले इंडियन ॲपल येतात, त्याच्यामुळे बाजार डाऊन होतात. ऍक्च्युली तसं पाहिलं गेलं तर पहिल्यापेक्षा इंडियन ॲपल ह्या वर्षी थोडं महागच खपतात. हेच इंडियन ॲपल बाहेर जर 100 रुपये किलो खपले तर याचा सेल जास्त होईल, परंतु परवडत नाहीये. हिमाचलवाल्यांनी यावेळी एक पॅकिंग सिस्टम वेगळी केली आहे आणि त्याच्यामुळे बाजार थोडेसे त्या हिशोबाने तेजीच आहेत. आता आवक आता बऱ्यापैकी आहे. आता पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये गिराईक कमी आहे, त्याच्यामुळे माल थोडे पेंडिंग राहत आहे, गिरायकाचं प्रमाण कमी आहे. गणपती होते तोपर्यंत उठाव होता, जरा माल संपत होता. आता इम्पोर्टेडच्या याच्यात तुलना करायची म्हटली तर आपला ॲपल खूप स्वस्त आहे. इम्पोर्टेड न्यूझीलंड 20 किलोची पॅकिंग येते, त्याला 3500 ते 4000 रुपये रेट आहे. वॉशिंग्टनचं येते, त्याला 3000 ते 3500 रुपये रेट आहे. त्याचे 20 किलोची पॅकिंग असते. त्याच्यामुळे आपले इंडियन ॲपल आता ह्या वर्षी खायला खूप गोड आहेत, टेस्टी आहेत आणि रेट आता सध्या रिझनेबल आहे.
ग्राहकांची पसंती
थोडंसं प्रत्येकाच्या डोक्यात क्रेज झाली आहे. इम्पोर्टेड Mumbai त बसून बाहेरची फळं खायला मिळतात, लोक त्याच्याकडे अट्रॅक्टिव्ह आहेत. पण Himachal ऍपल यावेळी खूप सुंदर आहे, खायला खूप गोड आहेत आणि चांगले आहेत. जरा हे पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडा कमी आहे, गणपतीपर्यंत बऱ्यापैकी उठाव होता.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.